नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी जाते चापा हरभरा अवकालेली नऊशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग या ठिकाणी जाते चापा हरभरा अवकालेली साठ क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जाते चापा हरभरा अवकालेली एक हजार क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर पाच हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. दर्यापूर या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीचा दर आहे पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. वडूज या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी गरडा हरभरा आहे, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल.